नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा आहे मित्रांनो. मी आलतो बहिणीकडं राखी बांधायला आणि योगायोग असा झाला, इथून बहिणीचं घर माझं 35 किलोमीटर आहे मित्रांनो. आणि 35 किलोमीटर अंतर माझं पेट्रोल संपलं होतं इथं रस्त्याला. बघा मित्रांनो, गाडी तिकडे पलीकडं आपली. तर पेट्रोल संपलं होतं. त्यांनी मला लांबून ओळखलं, म्हणले तुम्ही सोनू हिरे व्हिडिओ बनवतात का? मी म्हणलं हो भाऊ, व्हिडिओ बनवतात. त्यांची आणि माझी ओळख नाही मित्रांनो, ओळख नाही, काय नाही, काय नाही, पण त्यांनी मला ओळखलं का? सोशल मीडियाची ताकद ही. त्याच्यामुळं म्हणतो तुम्ही कुठे, मी कुठेही जाऊ द्या मित्रांनो, मला लगेच ओळखीत्यात Sonu Hire Patil म्हणून. आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यांनी माझ्यासाठी दोन माणसं पाठवली. कुठं? पेट्रोल आणायला गावात 3 किलोमीटर पेट्रोल आणून द्या म्हणले सोनूभाऊला. सोनूभाऊ तुम्ही बसा, बघा त्यांच्या गावड्या, बघा बघा त्यांचं राहण्याचं. ते आपल्यासारखेच गरीब आहेत, सामान्य गरीब माणसं आहेत ते. त्यांनी मस्त मला तांब्याभर ताक दिले मित्रांनो, मस्त ताक पिलो. आता म्हणले चहा पिऊन जा. खरंच मित्रांनो, जीवनात काही नाही, तुमच्यापाशी किती असू द्या त्याला महत्त्व नाही आहे, फक्त माणसं. असे माणसं भेटणं म्हणजे सोन्यापेक्षा कमी नाही मित्रांनो. खरंच खूप अभिमान वाटला, खूप भारी वाटलं आणि ते बी खुश झाले मित्रांनो. ते म्हणले सोनूभाऊ इथे व्हिडिओ बनवा. म्हणलं नाही, आपण लोकाला सांगू माणसं आपल्याला कुठे भेटतात, कसे भेटतात आणि कसे ओळखतात. चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.